श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, भरपूर जण आपल्या कामासाठी, कार्यासाठी प्रवासाला निघतात. केव्हा केव्हा अशी गरज पडते तेव्हा त्यांची तब्येत ठीक नसते किंवा अस्वस्थ असतात, ज्यांना प्रवास झेपत नाही आणि मनामध्ये चिंता राहते की हा प्रवास होईल का, कुठला त्रास तर होणार नाही, कुठली अडचण तर येणार नाही. त्यासाठीच आजचा हा छोटासा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, जेणेकरून तुमचा हा प्रवास सुखकर होईल. कुठल्याही वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा तुमच्यावर त्रास किंवा प्रभाव होणार नाही. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, जेव्हा तुम्ही प्रवासाला जात असता त्यावेळेला तुम्हाला नऊमुखी किंवा दहामुखी रुद्राक्ष, एक रुद्राक्ष असू दे किंवा रुद्राक्षाची माळ असू दे, तुमच्याबरोबर जरूर ठेवावी. जर रुद्राक्ष मिळाला नाही तर एका सफेद कापडामध्ये एक तुरटी जरूर बांधून तुमच्या किंवा जो व्यक्ती आजारी आहे, आजारी महिला असेल, प्रेग्नंट व्यक्ती असतील, मुलं असतील, त्यांच्या खिशामध्ये जरूर ठेवावी. तसंच हेही जमलं नाही तर एक बिब्बा असतं मा बघा माऊली, भिलवा नावाचं एक फळ असतं त्या काळ्या रंगाचं, तेही तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या प्रवासात कुठलाही आडकाठी किंवा अडचण येणार नाही. हे करून पहा आणि काय अनुभव येतो तो आम्हालाही जरूर कळवावा. श्री स्वामी समर्थ माऊली.